मंचावर उपस्थित एलपुलवारजी, गेडाम भाऊ, प्रफुल भाऊ, या मंचावर उपस्थित माझ्यासोबत आलेल्या वैशालीताई बोलमवार, पपिताताई पोलपोलवार, मायाताई कोळे आणि आमच्या ग्राम प्रवर्तिका आणि या गावातील सर्व महिला भगिनी. खरं तर मी माझा वाढदिवस हा आम्ही कॉलेज जीवनामध्ये कधीच साजरा केला नाही, कारण माझे आई वडील अडाणी होते, त्याच्यामुळे त्यांना खरी खरी माझी जन्मतारीख सुद्धा माहिती नव्हती. आणि जेव्हा मी राजकारणात आल्यानंतरही मला वाटते आत्ता 4-5 वर्षाच्या पूर्वीपासून आदरणीय सुधीर भाऊंनी माझ्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम आयोजित केला आणि तेव्हापासून कुठं माझा वाढदिवस मी साजरा करायला लागले. आणि खरं तर ही सौभाग्याची गोष्ट आहे, तुमचं माझं काही नातं नाही आहे, तुमचं माझं काही रक्ताचं कुठलाही दूरदूरपर्यंतचा संबंध नाही आहे. पण जेव्हा राहुल भाऊच्या माध्यमातून आज इथे असा कार्यक्रम होत आहे, तर जेव्हा एखाद्या अशिक्षित आणि अडाणी आई वडिलांच्या पोटी जन्मलेली मुलगी जिचा वाढदिवस आज तुम्ही साजरा करतात, तर यामागे खरं तर त्यांची कुठेतरी पुण्याई आहे की आज एवढ्या भव्य, खरं तर आज पहिला म्हणजे इतका मोठ्या प्रमाणात, कारण आज दिवसभरात छोटे छोटे कार्यक्रम खूप केले, पण हा मोठा कार्यक्रम आज राहुल भाऊनी इथे आयोजित केला आणि खरं तर सरप्राईज होत आहे, कारण हे काही पूर्वनियोजित नव्हतं आणि मलाही माहिती नव्हतं. ते वैशालीताईशी बोलले वाटते की ताई इकडे ताईला घेऊन या बा, आणि म्हणून मलाही माहिती नव्हतं. आणि मी आताच बोलत होते की भाऊ जर हे मलाही माहित असतं तर आपण काहीतरी केलं असतं आज महिलांसाठी इथे. आणि म्हणून मला मनापासून तुमचे धन्यवाद मानायचे आहे, कारण मी बाकी कार्यक्रमात येते तर आपण काम आहे, कार्य इथला विकास आहे या विषयावर बोलतो, पण आजचा दिवस खरं तर हा म्हणजे सर्वांचाच आहे. जन्मदिवस म्हणजे कुठे देवाच्या स्थळी जायचं, कुठे तो टाइम स्पेंड म्हणजे टाइम घालवायचा असा तो दिवस असतो. पण खरं तुमच्याच कुठेतरी पुण्य आहे, तुमच्या म्हणजे मला दिलेल्या आशीर्वादामुळं आणि मला दिलेल्या तुम्ही चालत राहा या गोष्टीमुळं आज मला सुद्धा दिवसभर आज जन्मदिवस असूनही विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकसेवेचे कामं किंवा जनतेचे कामं करण्याचं एक सौभाग्य लाभलं, हे खरं तर तुमची पुण्याई आहे. मी जेव्हा पहिल्यांदा उभी राहिले तर हेच जुनगाव गाव होतं की ज्या गावाने मला भरभरून मतदान केलं आणि मला जिल्हा परिषदचा सदस्य बनवण्यामध्ये फार मोलाचा जर वाटा कुणाचा होता असेल तर तो जुनगाववासियांचा आहे. आणि म्हणून तुमच्या ऋणातून मी कधीही उतराई होऊ शकणार नाही. आणि आता जसं राहुल भाऊंनी सांगितलं की मी विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून, आदरणीय सुधीर भाऊंच्या माध्यमातून आपण नेहमी तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये नवीन काहीतरी करण्याचा माझा प्रयत्न असतो की काहीतरी आपण नवीन केलं पाहिजे, काहीतरी आपण नवीन महिलांसाठी केलं पाहिजे, नवीन मुलींसाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि तो प्रयत्न म्हणजेच मला एक मोठा करण्यासाठी, मला बळकटी देण्यासाठी. आणि मी तुम्हाला सांगतो, मी ज्या घरात जन्माला आले खरं तर त्या घरामध्ये तुम्हालाही माहिती आहे, कारण मी तुमच्या फार दूरची नाही आणि खोटं बोलणं हा माझा स्वभाव नाही आहे. आणि म्हणून माझ्या वडिलांची परिस्थिती, माझ्या घरातलं जे काही असेल ते सर्वांना माहिती आहे, पण याला उरून पुरण्यासाठी आणि त्याला म्हणजे वडिलांचा प्रवास हा बंद करायचा, वडिलांची परिस्थिती बदलवायचं हे स्वप्न मी राजकारणात घेऊन आले होते. आणि खऱ्या अर्थानं मला आज अभिमान वाटतो की तुम्ही जो माझ्यावर विश्वास टाकला, एक कुमारिका मुलगी जेव्हा राजकारणात, कारण तुम्हाला माहिती आहे की राजकारणाकडे बघण्याचा दृष्टिकोन काय आहे लोकांचा, राजकारणाकडे लोक काय म्हणून बघतात, कसं बघतात, पण त्यामध्ये आज अलका आत्राम म्हणून कुणीही माझ्याकडे वाकड्या नजरेनं म्हणा किंवा हे भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे मी ज्या पक्षात काम करते माझ्याकडे वाईट नजरेने बघण्याची कुणाचीही हिंमत झाली नाही. याचं कारण काय, तुम्ही दाखवलेला विश्वास. मला असं वाटतं की जर पांडुरंग काकांनी माझ्यावर विश्वास दाखवला तर या माणसाला कधीही वाटू नये की ज्या अलका आत्रामला आम्ही मदत केली होती त्यांच्याकडून अशी चुकीची कामं होतात. आणि म्हणून माझ्या सदैव मनातच राहतं की मी जुनगावला गेल्यावर प्रत्येक स्त्रीच्या डोळ्यात माझ्याबद्दलचा आदर दिसला पाहिजे, माझ्याबद्दलचा मान दिसला पाहिजे. नाहीतर काय होतं बऱ्याच वेळा, कारण मी एक तर माझं लग्न झालेलं नाही आहे, बऱ्याच लोकांना बघण्याचा जो दृष्टिकोन असतो ना तो दृष्टिकोन एकदम वाईट पद्धतीने, आणि आजकाल होतं सुद्धा समाजात तसं. पण खऱ्या अर्थाने तुम्ही जो विश्वास दाखवला मला कधीही तुमच्या त्या विश्वासातून उतराई व्हायचं नाही आहे. आणि म्हणून तोच विश्वास मला कधीही चुकीच्या मार्गाने जाऊ देत नाही, तोच विश्वास मला कधीही चुकीचं काम करू देत नाही, आणि तोच विश्वास मला चांगल्यातली चांगली कामं करण्यासाठी भाग पाडतो. कारण मला जेव्हा कधी मी चुकीचं पाऊल उचलायला जाईन तर मला पहिला चेहरा आठवेल तर या जनसामान्य लोकांचा की ज्यांनी माझ्यावर विश्वास टाकला होता. आणि म्हणून खरं तर हे तुमचे ऋण आहेत माझ्यावर, आणि त्या ऋणाची परतफेड मी कधीही करू शकणार नाही. आणि हे गाव तर असं आहे, तुम्हालाही माहिती आहे, या गावावर प्रेम करावं तितकं कमी आहे, या गावातील जनतेवर प्रेम करावं तितकं कमी आहे. आणि म्हणून तुमचं हे प्रेम मी माझ्या हृदयात सदैव ठेवेल. कारण मी तुम्हाला आधीच सांगितलं, कारण माझी जन्मतारीख सुद्धा माझ्या आई वडिलांना माहिती नाही. जी जन्मतारीख आहे ती म्हणजे आहे ती आता तिथीवर आहे म्हणून आहे. म्हणजे अशा परिस्थितीत जन्म घेतल्यानंतर सुद्धा स्वतःचं भविष्य बदलवण्यासाठी, स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी आणि स्वतःला सिद्ध करण्यासाठी एका मुलीला काय काय करावं लागतं हे मी पाहिलं आहे. आणि म्हणून इथे बसलेल्या मुली असतील, ताई असतील, मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की तुम्ही जर स्वतःचं कुटुंब समोर ठेवलं ना तर तुम्ही ज्या जिद्दीने काम कराल, त्या ज्या यशस्वी होण्यासाठी काम कराल, तुम्ही कधीही चुकीचं पाऊल कोणीही उचलू शकत नाही. आणि म्हणून ज्या महिला कुटुंबासाठी काम करतात, ज्या महिला समाजासाठी काम करतात, ज्या महिलांना आपल्या मागे कोणीतरी आहे ही जाणीव होते, ती महिला कधीही चुकीचं काही करू शकत नाही. आणि म्हणून राजकारणामध्ये असे अनेक चढउतार येतात की जेव्हा, कारण तुम्हालाही माहिती आहे, इथे बसलेल्या प्रत्येकाला माहिती आहे, माझ्या घरी असं कोणीच नाही की मी आज इथून गेल्यावर म्हणेल की आई मला आज माझे जे विरोधक आहेत किंवा माझे कोणी आहेत, माझे स्पर्धक आहेत, त्यांनी असं म्हटलं. कारण माझ्या घरच्यांना राजकारणाशी काही लेनदेन नाही, माझ्या पदाशी काही लेनदेन नाही, त्यांना सुधीर भाऊची काही आहे. माझ्या घरचे लोक अजून सुधीर भाऊचं ऑफिस नाही पाहिलं, सुधीर भाऊ जवळ ते कधी गेले नाही. आणि म्हणून मी माझ्या माझ्या ज्या व्यथा आहे, मला जे दुःख वाटते ते मी कोणाजवळ सांगावं, तर ही आहे तुम्ही सगळी जनता की ज्यांच्यासोबत मी हे शेअर करू शकते, मी ज्यांच्यासोबत बोलू शकते, मी ज्यांच्या सुखात आणि दुःखात पण मी सोबत. आणि जसं भाऊ आता म्हणाले की फोनवर मी जेव्हा आता पोंभुर्ण्याला राहायला लागले 4 वर्षापासून, मी अशी एकमेव व्यक्ती आहे, 2 वाजता रात्री मी पोलीस स्टेशनला जाते, 2-4 वाजता मी कधी दवाखान्यात जाते. आणि जेव्हा कधी पेशंट येतो, एखाद्या वेळी माझं नाही झालं तरी भाऊ म्हटल्याप्रमाणे मी फोनवर त्यांचं काम करून देण्याचा प्रयत्न करते. आणि मला जिथं जाणं पॉसिबल होते मग ती अर्धी रात्र का असेना मी तिथे जाऊन हजर होते. हे कशामुळं, तर हे तुमच्या मला दिलेल्या आशीर्वादामुळं, तुमचा माझ्यावर असलेल्या विश्वासामुळं. आणि आज मुलगी म्हणून खरं तर काम करताना मुलगी म्हणून मला सार्थ अभिमान वाटतो की एक मुलगी म्हणून मला हे काम जे मिळालं आहे त्या कामामध्ये मी स्वतःला प्रूव्ह करण्यासाठी, मी स्वतःला सिद्ध करण्यासाठी, मी स्वतःला एक अस्तित्व माझं ठेवण्यासाठी मी हे काम करताना हे तुमच्यासाठी सुद्धा मला काम करण्याचं सौभाग्य लाभलं. आणि खरं तर जुनगाव वासियांचं हे ऋण मी कधीही विसरणार नाही. आणि राहुल भाऊ मनापासून खूप खूप धन्यवाद, कारण एका अशा मुलीचा वाढदिवस तुम्ही इतक्या मोठ्या उत्साहात साजरा करतात की खरंच मी कधी अपेक्षा केली नाही की माझा वाढदिवस कोणीतरी करेल, कारण बऱ्याच ठिकाणी आम्ही कार्यक्रम करतो, पण इथे स्वतः त्यांनी माझ्यासाठी कार्यक्रम केलेला आहे. आणि म्हणून सर्व राहुल भाऊ आणि त्यांची टीम आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि आपण सर्वजण, कारण तुम्ही इथे उपस्थित आहात म्हणजे तुम्ही मला आशीर्वाद अनपेक्षितपणे दिलेला आहे. इथे आज माझे एक एक शब्द कानावर जात असेल तर प्रत्येकाच्या मनातून काहीतरी आशीर्वाद निघत असेल, तो आशीर्वाद माझ्यापर्यंत पोहोचत आहे. आणि म्हणून सर्व इथे बसलेल्या माय बहिणी, माता भगिनी असतील, सगळे बंधू असतील, मी यांच्या मनापासून धन्यवाद मानते की या तुमच्या प्रेमात मी कधीही उतराई होऊ शकत नाही. आणि परत एकदा माझ्या जन्मदिवसाबद्दल तुम्ही केलेले हे जे काही माझ्यासाठी स्पेशल सरप्राईज होतं आणि याची परतफेड तुम्ही जेव्हा जेव्हा माझ्याकडे काम करून घेऊन याल, कारण मी तर पैशाने काहीच करू शकत नाही, माझ्याकडे धनसंपत्ती नाही आहे, पण मी मात्र तुमच्या प्रत्येक अडीअडचणीमध्ये, प्रत्येक सुखदुःखामध्ये तुमच्या सोबत राहू शकते. आणि जे काही काम तुम्ही होण्यासारखं माझ्याकडे घेऊन याल ते काम करण्यासाठी मी सर्व परिप्रयत्न करेल, हा आश्वस्त करते. आणि आज तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहून मला माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय भारत.